स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन बांधकाम कामगार कार्ड काढण्यासाठी गुगलवरती जाऊन फक्त मराठी किंवा इंग्रजीमध्ये बांधकाम कामगार सर्च करायचं आहे, शोधायचं आहे आणि तुम्हाला पहिली जी वेबसाईट मिळेल त्याच्यावरती क्लिक करून तुमच्यासमोर अशी वेबसाईट ओपन होईल. नमस्कार कामगार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता की आता बरेच बांधकाम कामगार आहेत, पण त्यांची नोंदणी मंडळाकडे नाही, म्हणजेच रजिस्ट्रेशन नाही आहे, त्यांचं कार्ड निघालेलं नाही आहे. तर कार्ड काढण्यासाठी काय संपूर्ण प्रोसिजर आहे आणि कशा प्रकारे कार्ड काढायचे आहे ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कशा प्रकारे नव्वद दिवसाचा दाखला अपलोड करायचा आणि तो कोणता दाखला कुठून डाउनलोड करायचा हे पण आपण बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आलेलो आहे. मोबाईलमध्ये देखील तुम्हाला अशाच प्रकारची वेबसाईट बघायला मिळेल, त्यामुळे काही अडचण नाही त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की पूर्ण वेबसाईट लॅपटॉपवर ओपन आहे. तसेच तुम्ही मोबाईलमध्ये गेले की तुमच्याकडे असे खाली हे विविध कलरमध्ये तुम्हाला डबे दिसतील, ते म्हणजे की आपण रिन्युअलसाठी, क्लेम करण्यासाठी, तसेच प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी, तुमची माहिती बघण्यासाठी ते विविध प्रकारचे डबे आहेत. तसेच तुम्हाला मोबाईलमध्ये तसे दिसतील सर्वांना बॉक्स. तर त्या बॉक्समध्ये तुम्ही गेलं की इथे तुम्हाला कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्टर हे इथं दिसतंय. तुम्हाला जर मराठी लागत असेल तर मराठी इथं इथं मराठी दिसतंय. तुमच्या मोबाईलमध्ये पण वरती कोपऱ्यात मराठी दिसेल, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमची जी पूर्ण वेबसाईट आहे ती मराठीमध्ये होऊन जाईल. तुम्ही बघू शकता बांधकाम कामगार नोंदणी, ऑनलाईन अर्ज, नूतनीकरण या सगळ्या गोष्टी इथे आहेत. आपल्याला हिरव्या कलरचे जे डबा डबा आहेत, बॉक्स आहे, नोंदणी, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुमच्यासमोर अशी लाल कलरची ही सगळी माहिती ओपन होईल. तर ही माहिती ओपन झाल्यानंतर काय करायचं आहे, आपण एकदम स्टेप बाय स्टेप बघणार आहे. तर सगळ्यात पहिले की आधार नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला जो ठेवायचा आहे, जो चालू मोबाईल नंबर आहे आणि जो तुमचा व्हॅलिड आधार नंबर आहे तो तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही कोणत्याही प्रकारे तुमचा आधार नंबर तुम्ही टाकू शकता, एक्स वाय झेड जो काही असेल तुमचा सर्वांचा, तो बारा अंकी नंबर आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्याकडे जो चालू मोबाईल तुम्हाला नेहमी त्याच्यावर ओ टी पी वगैरे येणार आहे समोर, तो तुम्ही मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं प्रोसीड टू फॉर्म याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे new B O C D B O C W registration हे असं ओपन होईल. आता खरा मेन फॉर्म चालू झाला आहे. नोट, आपल्या हाताचे ठसे आधार बेटमध्ये असलेल्या ठशांची पडताळून बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. हे पण लक्षात असू द्या की तुमचे बायोमेट्रिक आहे ते पण होणार आहे. तर तुम्ही तुमचं जे काय नाव आहे ते इथे लिहायचं आहे. काय आपण लिहूया सखाराम, जे काय आडनाव असेल ते वडिलांचे नाव आणि तुमचं आडनाव. त्याच्यानंतर तुम्ही इथे लिंग सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल, तुम्ही स्त्री किंवा पुरुष. त्याच्यानंतर सिंगल असेल तर तुमचं लग्न झालेलं नसेल तर तुम्ही सिंगल घ्या, मॅरिड असेल म्हणजे लग्न झालेलं असेल तर मॅरिडवर क्लिक करायचं. मॅरिडवर क्लिक केल्यानंतर इथं विवाहित तुम्हाला लिहिलेलं दिसून येईल. न चुकता फॉर्म भरायचा आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख जी आधार कार्डवर आहे तीच जन्मतारीख इथे टाकायची आहे, त्याच्यामुळे पुढे काही अडचण येणार नाही. आणि आधार कार्डवर जन्मतारीख नसेल तर आधार अपडेट करून घ्या.
कारण जर आधार अपडेट नसेल तर मंडळातील अधिकारी त्यावर चुका काढू शकतात, कारण की तिथे व्हॅलिड प्रूफ म्हणून तेवढाच दाखला आहे. तुम्ही तुमची जी काही जन्मतारीख आहे एकोणावीसशे किंवा दोन हजार या इथे इथून सिलेक्ट करायचं आहे, इथून एकोणीसशेपर्यंत आणि समोर दोन हजारपर्यंत तुम्ही सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर तुमची जे काही जन्मतारीख आहे ते इथे येऊन जाईल. तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर, घर क्रमांक वगैरे इथे तुम्हाला ऑप्शनल आहे, हे टाकलं किंवा नाही टाकलं तरीही चालेल, ते काही बंधनकारक कंपल्सरी नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही जो रस्ता जातो तो टाकायचा, जसं की नगर रोड, अहमद अहिल्यानगर रोड, कोणताही रोड टाकला तरी चालेल. त्याच्यानंतर तुमचं जे गाव आहे गावाचं पूर्ण नाव टाकायचं आहे, मुक्काम पोस्ट, त्याच्यानंतर जिल्हा किंवा तुमच्याजवळ जो तालुका आहे त्याचं नाव, महत्त्वाची जागा म्हणजे तालुक्याची जागा, राज्य महाराष्ट्र निवडायचं आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर तुम्ही जिल्हा निवडू शकता, अकोला निवडला, त्याच्यानंतर अकोल्यातील तालुका, तुमचं जर अमरा अमरावती, पुणे कोणताही असेल तर तुम्ही निवडू शकता, नंदुरबार, नाशिक कोणताही तालुका निवडल्यानंतर पोस्ट ऑफिस पण टाकायचं आहे. पोस्ट ऑफिस निवड व्यवस्थित निवडायचं आहे आणि तुमचा पिनकोड पण टाकायचा आहे. स्वतः तुम्ही पिनकोड पण टाकू शकता इथे पोस्ट ऑफिस निवडल्यानंतर. तर त्याच्यानंतर आता बघू शकता महत्त्वाची माहिती, आपल्या कुटुंबातील फक्त आई, वडील, पती आणि दोन पाल्यांची नावं भरावीत. आपल्या कुटुंबातील आपले आई, वडील, त्याच्यानंतर आणि दोन मुले यांच्याच माहिती भरायची आहे. बाकी भाऊ वगैरे यांची माहिती भरायची नाही, कारण की ती कुटुंबामध्ये येणार नाही ज्यांच्या नावाने रजिस्ट्रेशन करायचे त्यांनी. ठीक आहे, तुम्ही इथे पत्नीचे नाव टाकू शकता. त्याच्यानंतर आई वडील यांचे नाव इथे ॲड मोर म्हणजे आणखी जोडावर क्लिक केल्यानंतर आणखी नावं टाकायची आहेत. सर्व त्यांची जन्मतारीख, मोबाईल नंबर, सगळं, जन्मतारीख, आधार कार्ड, वय आणि शिक्षण काय करतायत आणि व्यवसाय काय करतायत ते सगळं भरून घ्यायचं आहे व्यवस्थित. ओके, आणि आणखी जेव जो जेवढे ॲड करायचे, जर डिलीट करायचं असेल तर इथे डि डिलीटवर क्लिक केल्यावरती परत डिलीट होऊन जाईल. अशा प्रकारे तुम्ही सगळी माहिती भरून घेता. पूर्ण कुटुंबातील जेवढे व्यक्ती आहेत आपल्या राशन कार्डवरती त्यांची नावं टाकून झाल्यानंतर खाली एक महत्त्वाची येते की एम्प्लॉयर डिटेल, नियोक्त्याचा तपशील. मग इथे काय करायचं आहे तर तुम्हाला नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आणि तुमचं आधार कार्ड इथे अपलोड करायचं आहे. बाकी कोणतंही इथे झंझट नाही आहे. तुमचं नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र एक तर ग्रामसेवककडचं असू शकतं किंवा महानगरपालिकेतलं असू शकतं किंवा कॉन्ट्रॅक्टरचं देखील असू शकतं. तुम्ही बघू शकता इथं कामाचा प्रकार आहे ऑल टाईप्स ऑफ हेल्पर, म्हणजे तुम्ही सर्व प्रकारची मदत करता, centering worker, slab worker, electrician, तुम्ही इथे काहीही सिलेक्ट करू शकता जे तुम्ही काम करत असाल खरोखर ते. त्याच्यानंतर तुम्ही इथे कॉन्ट्रॅक्टर सिलेक्ट जर केलं तर तुम्हाला इथे कॉन्ट्रॅक्टरच्या कंप जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकायचा आहे. त्याच्यानंतर जी ज्या दिवशी प्रमाणपत्र घेतलं आहे ती दिनांक आणि ज्या क्रमांकाने तुमचं प्रमाणपत्र घेतलं एक्स वाय झेड ती दिनांक तुम्ही जवळची देखील सिलेक्ट करू शकता, कोणती जी तारीख ती असेल. त्याच्यानंतर ठेकेदाराचं पूर्ण नाव, त्यांच्या क त्यांचा जिल्हा आणि तालुका. इथे लक्षात असू द्या, ज्या जर तुम्ही ज्या ठेकेदाराचा तालुका टाकत असाल म्हणजे तुमचा जिल्हा आणि जो तालुका टाकायचा असता तर तुम्हाला त्याच ठिकाणी व्हेरिफिकेशनला जावं लागेल.
हे लक्षात असू द्या. आता ग्रामसेवक टाकले तर ग्रामसेवकवर क्लिक केल्यावर त्या ग्रामसेवकची पूर्ण माहिती भरायची. सेम जावक दिनांक, जावक क्रमांक म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ते प्रमाणपत्र घेतलं आणि ज्या नंबरला तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते म्हणजे जावक क्रमांक. ग्रामपंचायतीचं नाव पूर्ण टाकायचं आहे, ग्रामपंचायत कार्यालय एक्स वाय झेड जे काय असेल ते, तुमचं जिल्हा निवडायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा तालुका निवड निवडायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणताही तुमचा जिल्हा तालुका निवडू शकता. इथे पूर्ण तुमचे जेवढे तालुका आहेत, फक्त जे कल्याणमध्ये त्यांनी शहापूर वगैरे या लोकांनी लक्ष द्यायचे आहे की त्यांना कल्याण निवडायचं आहे, सातारा जे काय असेल ते तुम्ही निवडायचं आहे. तर तुमचा जो काय तालुका आहे तो निवडल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, जर तुम्ही ग्रामपंचायत तालुका जो निवडला तोच तुम्हाला तिथे येईल आणि जो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरचा निवडला तो तुम्हाला येईल आणि तिथेच तुम्हाला व्हेरिफिकेशनला जावं लागेल. आणि इथे नगरपालिकेचं देखील आहे, नगरपालिकेचा जावक दिनांक, नगरपालिकेत कोणी सही केली, त्या मान व्यक्तीचं पद वगैरे ते इथं सगळं लिहायचं आहे. नगरपालिकेचा तालुका, जिल्हा जे काय ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पडताळणीसाठी तुम्ही जेव्हा तालुका सिलेक्ट करसाल तेव्हाच येईल. तुम्ही मी तालुका सिलेक्ट केलेला आहे बघा, कोणताही तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि तिथे तुम्हाला ते पडताळणीसाठी म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी भेट द्यायचं जे ठिकाण आहे ते निवडलेलं आहे आपण. त्याच्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, दोन कागदपत्र अपलोड करायची आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, पहिला समर्थन दस्तावेज मॅक्झिमम साईज दोन मिन दोन एम बी पर्यंत तुम्ही अपलोड करू शकता. इथे काय दिलेलं आहे, ॲड्रेस प्रूफ, काय आधार कार्ड, तर तुम्ही इथे क्लिक करायचं आणि आधार कार्ड टाकून द्यायचं. तुम्ही आधार कार्ड टाकू शकता. ओके, त्याच्यानंतर तुम्ही तसंच नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जे काय असेल ते आता ते डाउनलोड करून करायचं हे आपण लगेच यानंतर बघूया. आणि त्याच्यानंतर ते नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे ते देखील टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही पडताळणीची तारीख निवडायची. तुम्ही इथे वरती पण निवड, इथे तालुका सिलेक्ट केल्यानंतर लगेच निवडली तरीही चालेल, काही हरकत नाही. तुम्ही बघू शकता की आता या तालुक्यामध्ये इथं म्हणजे बऱ्यापैकी जागा खाली आहेत. तुम्ही बघू शकता की जे लाल अक्षरात आहेत तिथे सुट्ट्या आहे. हिरवी म्हणजे आपण निवडलेली दिनांक. आणि आपण दुसरीकडे बघूया, पिवळी तारीख इथे नाही, पिवळी म्हणजे जी बुक झाली ती. आपण दुसरा तालुका निवडून बघूया, तुमच्या तालुक्यात तसं असू शकते. आपण जिल्हा जिल्हा निवडूया दुसरा, आपण घेऊ अमरावती. बघूया आता अमरावतीमध्ये, अमरावती तालुक्यात, अमरावती तालुक्यामध्ये कुठं आहे, अमरावतीमध्ये ज्या जो तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी आहे ना तिथे तुम्हाला दोन ऑप्शन मिळतील, ते लक्षात असू द्या. ते एक चांगला पॉईंट आहे तुमच्यासाठी. बघू शकता आपण तारीख निवडण्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही पिवळ्या तारखा हे सगळ्या फुल झालेल्या आहे जुलै महिन्यामध्ये, ऑगस्टमध्ये पण फुल झालेल्या आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये पण फुल झालेले आहेत, मार्चमध्ये पण फुल झालेले आहेत. इथं तारखा नाही आहेत. आपण दुसरा तालुका घेऊया, तुम्हाला इथं भाट भातुकली तालुका घेऊया अमरावती जिल्ह्यातलाच. आता इथे क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता की इथे तारखा असू शकतो, आपण एकदा बघूया. तर तुम्ही बघू शकता हे जुलै महिना इथं पूर्ण खालील आहे. अशा प्रकारे तुम्ही तारीख निवडली की तुमच्या अपॉइंटमेंट लेटरवर पण तीच तीच तारीख येणार. सगळं माहिती भरून झाल्यानंतर एकदा परत चेक करून घ्यायची योग्य आहे का सर्व माहिती. एकदा सर्व माहिती चेक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे इथे क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक एक असं तुमच्या पुढे समोर दिसेल, मी सांगेलच ते तुम्हाला. आणि त्याच्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटरवर क्लिक करून अपॉइंटमेंट लेटर देखील हे करून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे पूर्ण व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. आता आपण बघणार की नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र डाउनलोड कुठून करायचं. शेवटपर्यंत व्हिडिओला बघा. तुम्ही परत वेबसाईटवर यायचं आहे. तर इकडून इथं देऊ शकता तुम्ही, मुख्य पृष्ठ आहे, बाकीच्या गोष्टी आहे. इथे डाउनलोड शब्द लिहिलेला आहे, बघून बघू शकता डाउनलोड. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म, हे बांधकाम कामगार नूतनीकरण फॉर्म ही महत्त्वाचं आहे. ग्रामसेवक महानगरपालिका नगर परिषदेतर्फे कामगाराने मागील नव्वद वर्षात नव्वद दिवस मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक काम केल्याचे प्रमाणपत्र संदर्भासाठी आणि नूतनीकरणासाठी म्हणजे रिन्युअलसाठी देखील हेच लागतंय. तर याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता की हे नव्वद दिवसाचं नवीन प्रमाणपत्र आहे की जे आपल्याला अपलोड करावं लागते. अशा प्रकारे हे, हे प्रमाणपत्र कसं भरायचं यावर देखील आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच व्हिडिओ मिळत जातील, संपूर्ण माहिती मिळेल. तर नवीन कामगारांना फॉर्म कसा भरायचा आहे तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, काही अडचण असेल तर आपण तुम-, नक्की तुमच्या कमेंटला उत्तर देऊ. व्हिडिओला देखील लाईक करा आणि हा फॉर्म जर भरायचा कसा भरायचा आहे तुम्हाला जर जाणून घ्यायचा असेल न चुकता, की ज्यामुळे तुमचा जो नोंदणीचा अर्ज आहे तो मंजूर झाला पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही कमेंट करा. आपण तुम्हाला कशा प्रकारे व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे न चुकता ते देखील सांगूया.